सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय एका जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकाचा नाचरे मोरा या गीतावरील डान्स. खरं तर लहान मुलं ही फुलासारखी असतात. त्यांना जीव लावला की ती फुलतात आणि त्यांना रागावलं, ओरडलं की ती कोमेजतात. पण या लहान मुलांसोबत लहान होता आलं पाहिजे आणि हीच भावना उरामध्ये ठेवून जिल्हा परिषद शाळेतील अनेक शिक्षक काम करत असतात. त्यातीलच एक शिक्षक.
नाचरे मोरा आंब्याच्या वनात, नाचरे मोरा, नाचरे मोरा आंब्याच्या वनात, नाचरे मोरा. झर झर धार झरली रे, झाडाची भिजली हिरवी रे, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, पावसात.